गोष्टीचं नाव आहे उडणारं झुरळ. सूर्य मावळला तसा हवेतला गारठा वाढायला सुरुवात झाली. फटीतून आत येणारा प्रकाश जरा कमी झाला तशी कप्पूची बाहेर जायची घाई सुरू झाली. नुकतेच पंख फुटल्यामुळे कप्पूला किती उडू आणि किती नको असं झालेलं असायचं. पण दिवसा उजेडी आई जाम बाहेर जाऊन द्यायची नाही. अरे, ही माणसं भयानक असतात. झुरळ दिसलं की यांना काय होतं काय माहीत, सरळ झाडूनी चोप देतात, नाहीतर काहीतरी असं औषध मारतात रे बाटलीतलं, ते नाकात गेलं ना की पुढचं काही कळत नाही, असं नेहमी आई सांगायची. ए आई, जाऊ का बाहेर? अरे थांब जरा, स्वयंपाकघरातला दिवा बंद होऊ देत. दिवा बंद झाला याचा अर्थ काकू झोपायला गेल्या. अडगळीच्या कप्प्यातून मिशा हलवत आपलं कप्पू झुरळ दिवा बंद व्हायची वाट बघत राहिलं. 5 मिनिटांनी दिवा बंद झाला. तशी मात्र कप्पूची सहनशक्ती संपली. पंख फडफडवत तो फटीतून बाहेर आला. त्यांनी भराभरा आपल्या सगळ्या मित्रांना हाका मारली, ए फ्रीजू, ए गॅसू, ए फटू, या बाहेर. अशी नावं ऐकून गंमत वाटली ना? सगळ्यांनी त्यांच्या त्यांच्या लपायच्या जागेनुसार नावं ठेवली होती. फ्रीजखाली लपलेला फ्रीजू, गॅसच्या मागे लपून बसलेला गॅसू आणि फटीत लपलेला फटू आणि कप्प्यात लपलेला कप्पू. चौघांनी मनसोक्त स्वयंपाकघरात उडत उडत चकरा मारल्या. भाताची शीतं सापडली त्यावर ताव मारला. बेसिनमधल्या साठलेल्या पाण्यात मस्त आंघोळ केली. तेवढ्यात कप्पूची आई उडत आली. हे, कोणाच्या तरी पायांचे हादरे जाणवतात, चला चला चला. पटकन कप्पू, फटू, फ्रीजू, गॅसू चौघं लपून बसले आणि तेवढ्यात दिवा लागला. बापरे, थोडक्यात वाचलो. जरा उशीर झाला असता ना तर काही खरं नव्हतं, कप्पूची आई म्हणाली. पण रात्री उडायला काय मज्जा नाही गं आई, दिवसा उजेडी बाहेर उडायला काय मजा येईल. ही बाहेर उडायची दिवसाची इच्छा काही कप्पूच्या मनातून जात नव्हती. काही दिवसांनी मात्र ही संधी चालून आली. कप्पूचे आईबाबा पहाटेच उडून शेजारच्या घरातल्या त्यांच्या झुरळ मित्राला भेटायला गेले होते. शेवटी कप्पूनी ठरवलं, काहीही झालं तरी आज आपण बाहेर पडायचंच. सकाळ झाली. कप्पू जरा अंदाज घेत होता. कडेकडेनी हळूहळू कप्पू कप्प्याच्या हँडलपर्यंत आला.
कुठून बरं बाहेर पडावं अशी तो जागा शोधतच होता. तेवढ्यात घरातल्या काकूंनी अडगळीचा कप्पा उघडला. कप्पू एकदम दचकला आणि घाबरून जोरजोरात पंख फडफडत उडायला लागला. ई झुरळ असं जोरात काकू किंचाळल्या आणि हातातली पळी टाकून मागे पळाल्या. घाबरून कप्पू कसाबसा उडत खिडकीतल्या ग्रिलवर जाऊन बसला. आपण इतके छोटे असून हे आपल्याला का घाबरतायत हे त्याला कळतच नव्हतं. कुठे आहे झुरळ, कुठे आहे झुरळ असं म्हणून काका झाडू घेऊन धावत आले. त्यांना खिडकीजवळ येताना पाहून कप्पूला समजलं की आता आपलं काही खरं नाही, म्हणून काचेच्या छोट्याशा फटीतून त्याने कशी बशी पटकन उडी मारली आणि बाहेर उडाला. हा वा वा वा! बाहेरचं दृश्य बघून तर कप्पू एकदम आश्चर्यचकित झाला. उजेडात बाहेर कसं दिसतं हे तो पहिल्यांदाच बघत होता. झाडं, फुलं, पक्षी, आकाश, गवत सगळं किती छान रंगीबेरंगी. उडून उडून पंख दुखायला लागले म्हणून खाली कुठं बरं थांबता येईल अशी जागा कप्पू शोधत होता. एक पांढरा गुळगुळीत दगड त्याला दिसला. त्यावर जरा कप्पू बसला आणि आरामात बसून मिशा हलवायला लागला. पण कप्पू बसला होता तो काही दगड नव्हता. ते काय होतं माहितीये? ते होतं एका काकांचं टक्कल. टकलावर बसला होता कप्पू. काय गुदगुल्या होत्या डोक्यावर, म्हणून त्या काकांनी त्यांच्या टकलावर हात फिरवला आणि बघतात तर काय, हातात ई झुरळ असं म्हणून त्यांनी जोरजोरात हात झटकायला सुरुवात केली. आपण खाली पडू नये म्हणून कप्पूनी त्यांच्या त्वचेला घट्ट धरून ठेवलं होतं. शेवटी दुसऱ्या हाताने ते कप्पूला मारणार तेवढ्यात कप्पू उडाला आणि उंच उडून एका दुकानाच्या उंच पत्र्यावर जाऊन बसला. हुश्श, वाचलो बुवा. काव काव असा आवाज ऐकू आला. काव काव असा आवाज कोण बरं करतं? तो आईने शिकवलेलं आठवायला लागल्या. चिव करते चिव चिव, कावळा करतो काव काव. हं, बरोबर, कावळाच काव काव करतो. पण कावळा आपल्याला खातो, तो आपला शत्रू आहे हे पण आठवलं. अरे बापरे, इथेच आवाज येतोय, इथे कुठे दिसतोय का कावळा? म्हणून त्यांनी वर बघितलं तर एक कावळा त्या कप्पूकडेच रोखून बघत होता आणि एकदम कावळ्याने कप्पूच्या दिशेने झेप घेतली. कप्पू कसा बसा जीव मुठीत धरून उडाला आणि शेजारच्या एका झाडावर पानामागे कावळ्याला दिसणार नाही असं लपून बसला. कावळ्याने इकडे तिकडे पाहिलं, त्याला काही कप्पू दिसला नाही. शेवटी तो उडून गेला. हा, कप्पूला हुश्श झालं. तेवढ्यात त्याला असा आवाज आला. कप्पूनी मान वळवून मागे पाहिलं तर काय, एक सरडा लांब जीभ बाहेर काढून कप्पूला मटकवण्याच्या तयारीत होता. कप्पूची चांगलीच घाबरगुंडी उडाली. तो तिथून उडणार तेवढ्यात सरड्याच्या जिभेचा जोरात तडाखा बसला आणि कप्पू खाली पडला. कप्पूनी घट्ट डोळे मिटून घेतले. तो पडला तो खाली एका मुलीच्या दप्तरात. सगळ्या मुली झाडाखाली बसून काहीतरी खात होत्या. कप्पू दप्तराच्या एका कोपऱ्यात शांत बसून राहिला की जरा गडबड कमी झाली की आपण इथून निघून जाऊ. मुलींनी डबा खाऊन झाल्यावर दप्तर बंद केलं आणि सगळ्या जणी घरी जायला निघाल्या. त्या मुलीच्या दप्तरात बसून कप्पूही निघाला. शाळेच्या बसमध्ये बसून मुलगी घरी आली. कधी एकदा ही दप्तर उघडती आणि आपल्याला बाहेर पडायला मिळतंय असं कप्पूला झालं होतं. शेवटी थोड्या वेळाने त्या ताईनी दप्तर उघडलं तसा आतमध्ये गुदमरलेला कप्पू एकदम पंख फडफडवत बाहेर आला. ई आई झुरळ असं म्हणून तिने हातातलं दप्तर टाकलं आणि ती पळाली. कप्पू पंख फडफड फडफड करत उडायला लागला आणि काय आश्चर्य, कप्पूला कळलं की अरेच्चा, ही ताई तर आपल्याच घरातली, आपण परत आपल्याच घरी आलोय. ताईचं किंचाळणं ऐकून काकू झाडू घेऊन आल्या, काका औषध घेऊन आले. तसा कप्पू स्वयंपाकघरातून उडत उडत शेवटी एकदाच्या त्याच्या नेहमीच्या अडगळीच्या कप्प्यात शिरला. काकूंनी त्याला बरंच शोधायचा प्रयत्न केला, पण कप्पू कोपऱ्यात जाऊन जाम लपून बसला होता. तो काही त्यांना सापडला नाही. कप्पूची छाती धडधडत होती. आत कप्पूचे आईबाबा त्याची वाटच बघत बसले होते. कोणी तुला दिवसा उजेडी बाहेर जायला सांगितलं होतं? एक जोरात मिशीचा तडाखा देऊन त्याची आई त्याला ओरडली. आता मात्र झुरळांचं औषध मारायलाच लागेल आणि हा अडगळीचा कप्पा रिकामा करायला लागेल असा काकूंचा आवाज ऐकू आला. आता उद्या पहाटेच इथून निघून दुसरं घर शोधायला लागेल हे कप्पूच्या आईबाबांना कळलं. परत आपण असं धाडस करायचं नाही असं ठरवून कप्पू आईला मिठी मारून कोपऱ्यात शांत झोपून गेला.